सोशल मीडियासह सार्वजनिक जीवनात नेहमीच चर्चेचा विषय ठरत असलेली नृत्यांगना व सिनेकलाकार गौतमी पाटील ही आगामी कोणत्या चित्रपटात झळकणार आहे तसेच चाहत्यांकडून नेहमी लग्नाची विचारणा होत असलेल्या गौतमी पाटीलचे नेमके लग्न कधी होणार याविषयी विचारले असता गौतमीने दिलखुलासपणे या, दिल या प्रश्नाला दाद देऊन अजून बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहेत त्यानंतरच लग्नाचा विचार करू असे सांगितले जुन्नरच्या आदिवासी भागात केवाडी येथे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात गौतमी पाटील आपला आवाजशी बोलत होती अनेक युवकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या गौतमीच्या हृदयावर कोणी अधिराज्य गाजवत आहे का या प्रश्नावर गौतमी काय म्हणाली तसे जुन्नर तालुक्यातील रसिकांविषयी व येथील आदिवासी बांधवांविषयी आपल्याला नेमके काय वाटते अशा अनेक प्रश्नांवर गौतमी पाटील दिलखुलासपणे बोलत होती याच विषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी पाहुया मी म्हणजे पहिल्यांदाच आदिवासी लोकांचा कार्यक्रम केलाय पहिलाच कार्यक्रम होता आणि जुन्नर शहरात म्हणजे खूप छान प्रकारे त्या लोकांनी माझं स्वागतही केलं सगळ्या महिला होत्या महिलांनी लेझिम खेळून माझं स्वागत केलं सुरुवातीलाच तर खरच प्रचंड खूप छान म्हणजे छान कार्यक्रम झाला आणि तेही खूप छान लोक आहेत की आदिवासी लोक खूप छान मन मन त्यांचं मोकळ आणि स्वभाव खूप छान मन मिळवून स्वभाव त्यांनी आल्या आल्या आम्हाला चहा वगैरे लगेच विचारलं महिला तर खूपच छान या अगोदर अनेक कॉन्ट्रॉवर्सी झाल्या त्यानंतर तुम्ही स्वतःमध्ये काही बदल करून घेतलेत आता कोणतीही कॉन्ट्रसी होत नाही अगदी यशाच्या शिकावर तुम्ही आहात फक्त तो, तो कठीण काळ कसा होता जेव्हा कॉन्ट्रॉवर्सी होती जेव्हा टीका होत होत्या तो कठीण काळ कसा होता तुमच्यासाठी मी ते तर बरेच बरेच ट्रोल झाले बरे, बरेच काही गोष्टी घडल्यात खूप अवघड होत त्या सगळ्यांना फेस करणं म्हणजे खूप अवघड असतं आपण सामान्य माणूस म्हणूनही मी जगली आहे म्हणजे मी आताही असं नाही म्हणत पण सामान्य माणूस हे खूप वेगळी लाईफ असते आणि अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे फेमस होणं किंवा पण खूप अवघड माझा तो प्रसंग होता आणि बऱ्याच गोष्टी घडल्या एकच नाही बऱ्याच गोष्टी घडत गेल्या माझ्या लाईफ मध्ये आता सगळ्यांचा नेहमी प्रश्न असतो की गौतमी पाटीलचं लग्न आणि त्यावर बऱ्याच चर्चाही होतात काही गॉसिप्स होतात काही रील्स निघाले बरंच काही झालं तर नक्की गौतमी पाटील लग्न कधी करणार खरच माझ्या लग्नाचा विचार नाहीये ऍक्च्युली एवढ्या लवकर तर नाही अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत मला स्वतःला करायचे तर माझं ते सगळं झाल्यावर मग मी लग्नाचा विचार नक्की आगामी काळात काही पिक्चर करणार आहात किंवा हो हा सॉन्ग आहेत माझे मी आता सांगत नाही पण आहेत ते तुम्हाला दिसलच याच वर्षी काही चित्रपटाचे ऑफर तुम्ही मध्यंतरी दुडकावले असं कळलं होतं चित्रपट ऑफर नाही नाही अजिबात नाही माझे शूट चालू आहे अच्छा चित्रपट येणार येणार साधारण किती दिवसांनी येतील चित्रपट या वर्षी त्यातील ऍक्च्युअली तारीख त्यांनीही नाही ठरवलेली अजून जसं मला पण कळलं ना की मी लगेच मी लगेच सांगत असते मी सांगते जे राज्याचे योग आहे त्या युवकाच्या मनावर अद्राजचे गाधवंतरी म्हणजे गौतमी पाटील त्या गौतमी पाटीलच्या मनावर मी अद्राज्य गाधवतोय का नाही नाही सध्या तुम्ही याच्या शिखरावर आहात भाषकर्मात याचा काही विचार आहे का नाही राजकारणात तर मी पहिलंही म्हटलं होते की बाबा राजकारण डान्स लोकांना दाखवत असते तर त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काही नाही आणि आपले सॉन्ग वगैरे तर तुम्ही बघतच असतात आणि प्रेक्षकांचा प्रेम तर मला कायम आहे आणि कायम असू दे असं कधी झालंय का की एखादा कार्यक्रम के अरेंज केलाय आणि कुठल्या तरी राजकीय नेत्याचा दबाव आलाय मग तुम्हाला तो बदल करून परत त्यांच्या सांगण्यानुसार कुठं कार्यक्रमाला जायला लागला कसा प्रतिसाद आहे आतापर्यंत किंवा यापुढे कसं बुकिंग आहे म्हणजे म्हणजे सगळं व्यवस्थित चाललंय कार्यक्रमही व्यवस्थित होत आहे आणि आता बऱ्याच गोष्टी थोड्या नाही का की शांत झाल्या आहेत पुढचं मी नाही सांगू शकत आतापर्यंत खूप छान अनेक निवेदित कलाकार खर तर या क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहेत त्यांना काय सांग काय काय अनेक निवेदित कलाकार जे आहेत ते या क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहेत लावणी क्षेत्रामध्ये येतात लावणी क्षेत्रात किंवा अजून कलेच्या विविध क्षेत्रामध्ये बाकी क्षेत्र असू देत किंवा लावणीचं क्षेत्र असू देत प्रगती करा खूप छान शिका डान्स क्षेत्र म्हणजे बऱ्याच लोकांना बऱ्याच म्हणजे जे घरातले असतात आई वडील किंवा कोणाला नाही पटत की फुरगी डान्स करते माझ्या घरातही तोच प्रॉब्लेम होता तर माझं एकच म्हणणं आहे की जी आवड आहे ती सोडू नका आणि त्यात प्रगती करा आणि पुढे जा आणि घाबरू तर कोणालाही नोकरी नका जुन्नर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे ज्या तालुक्यात देखील आपले अनेक फॅन्स आहेत त्या फॅन्ससाठी थोडस वाटतरी भरभरून प्रेम दिलंय मला आज एवढे वर्ष दोन वर्ष झाले असतील खरंच खूप प्रेम दिलं सर्वांनी तुमच्यामुळं मी आज इथपर्यंत मी जुन्नरच्या लोकांनाही सांगते की खरंच तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद की तुम्ही मला एवढं प्रेम दिलं आणि इथून पुढेही देत राहाल अशी मी विनंती करते धन्यवाद